नमस्कार, संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला अतिशय चविष्ट होणाऱ्या आंबाडीच्या भाजीच्या भाकऱ्या बनवायच्या आहेत. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझा व्हिडिओ पूर्ण बघून घ्या आणि न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर असाल तर फॉलो करायला विसरू नका, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आपण आता आंबाडीच्या भाजीच्या चटपटीत अशा अतिशय चविष्ट अशा भाकऱ्या बनवूया. अतिशय चविष्ट अशा आपल्याला आंबाडीच्या भाजीच्या भाकऱ्या बनवायच्या आहेत. त्यासाठी ही एक जुडी आपण आंबाडीची भाजी घेतलेली आहे. ह्या भाजीच्या आपल्याला काळ्या टाकायच्या नाहीत, म्हणजे काळ्या वापरायच्या नाहीत, फक्त पानं पानं काढून घ्यायचे आहेत. आळ्या वगैरेही असू शकतात, त्यानुसार बघून घ्यायचं. आंबाडीच्या भाजीचे आपण पानं पानं काढून घेतलेले आहेत. आता 2-3 वेळा पाणी वापरून आपण ही भाजी धुवून घेणार आहोत. ही भाजी आपल्याला कोरडी शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे हे सर्व पाणी आपण गाळून घेऊ आणि झाकण ठेवून आंबाडीच्या भाजीला शिजवून घेऊ. अगदी 5 मिनिटात शिजते ही भाजी. मंद गॅसवर शिजवून घेऊया. भाजी शिजते तोपर्यंत आपण वाटणसाठी मसाले बघून घेऊया. हा एक मोठा कांदा आपण कापून घेतलेला आहे. 1 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. 15-20 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घ्या, चवीनुसारच लाल तिखट घ्या. 3 टेबलस्पून जिरे घेतलेले आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. आंबाडीची भाजी शिजलेली आहे आणि वाटणचा मसालाही आपण दळून घेतलेला आहे. आपल्याला आंबाडीची भाजी घालून ज्वारीची भाकरी करायची आहे, त्यासाठी हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आंबाडीची भाजी घालून भाकरी ओळता येतील एवढं पीठ घ्यायचं. ह्या पिठामध्ये जर तुम्हाला बेसन पीठ घालायचं असेल थोडंसं तर घालू शकता. आता ह्या ज्वारीच्या पिठामध्ये आपण शिजवलेली भाजी घालून घेणार आहोत आणि ह्या ज्वारीच्या पिठामध्ये आपण दळून ठेवलेला मसालाही घालून घेणार आहोत. पीठ मळताना भाजी व मसाल्यांमुळे सहसा पाणी घालण्याची गरज नाही पडत. जर पीठ मळताना थोडंसं पाणी घालण्याची गरज पडली तर घालून घ्या व जशी आपण भाकरी बनवतो त्या पद्धतीने पीठ मळून घ्या. मी आंबाडीच्या भाजीचे वेगवेगळे पदार्थ बनवलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. ह्या पद्धतीने भाकऱ्यांचं पीठ मळून घ्या.
आता आपण या भाकऱ्यांच्या पिठाचे जेवढ्या भाकऱ्या करायच्या आहेत त्यानुसार एक समान गोळे करून घ्यायचे आहेत. आता एक गोळा घेऊन आपण त्याची भाकरी करून घेणार आहोत. जशी आपण ज्वारी बाजरीची भाकरी बनवतो त्या पद्धतीनेच आपल्याला ह्या भाकऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. आता आईने हा पिठाचा गोळा व्यवस्थित मळून थोडासा चपटा करून भाकरी बनवण्याची प्रोसेस सुरू केलेली आहे. आपल्याला ही भाकरी परातीत थापायची आहे, त्यामुळे आपण परातीत थोडंसं कोरडं पीठ पसरवून घेऊया. कोरड्या पिठामुळे आपली भाकरी खाली चिकटणार नाही. आता ह्या आंबाडीच्या भाजीच्या भाकरीला जशी आपण ज्वारी बाजरीची भाकरी थापतो त्या पद्धतीने थापून घ्यायचं आहे. व्यवस्थित गोल आकार देऊन ही भाकरी आपण थापून घेणार आहोत. आंबाडीच्या भाजीची भाकरी थापून तयार आहे आणि आपण इथे तवाही तापवायला ठेवलेला आहे. आता आपण ह्या भाकरीला कडकडीत असं तापलेल्या तव्यामध्ये टाकणार आहोत. तव्यामध्ये टाकताना जी पिठाची बाजू आहे ती वरच्या साईडने टाकायची. आणि साधारण भाकरी शिजत आली म्हणजे ती तव्यावरून सहज निघत असेल त्यावेळेस आपण पिठाच्या बाजूने पाणी लावून घेणार आहोत. सर्व भाकरीला व्यवस्थित पाणी लावून घ्या. आता ह्या तव्यावर चिकटलेली भाकरी आपण व्यवस्थित काढून घेऊया आणि अलगद अशी उलटी करून घेऊया. त्यामुळे भाकरी दोघं बाजूंनी व्यवस्थित भाजली जाईल. आता भाकरीला आपण व्यवस्थित शिजली की नाही ते बघून घेऊया. भाकरी तव्यावर व्यवस्थित शिजलेली असेल तर ती सहज निघते आणि जर थोडीशी कच्ची वगैरे असेल तर आपण परत भाजून घेऊ. आणि भाकरी पूर्ण भाजलेली असेल तेव्हा ह्या भाकरीला आपण दुसऱ्या बाजूने उलट करून घेऊ. ह्या बाजूनेही आपल्याला भाकरी व्यवस्थित भाजू द्यायची आहे. आणि खूप छान असा पापुद्रा येण्यासाठी म्हणजेच पोपळा येण्यासाठी आपल्याला ह्या भाकरीला वरून थोडी थोडी ठोकून घ्यायची आहे. हलक्या हाताने ठोकून घ्या, भाकरी खाली बसायला नको, याच पद्धतीने थोडी थोडी ठोकून घ्यायची.
आता आपली भाकरी व्यवस्थित भाजून तयार आहे, आपण काढून घेऊया. तयार आहे आपली आंबाडीच्या भाजीची भाकरी. अतिशय चविष्ट अशी होते ही भाकरी, नक्कीच करून खा. तेलाबरोबर, तुपाबरोबर, चटणीबरोबर आपण ही भाकरी खाऊ शकतो. अतिशय चविष्ट होते, नक्कीच करून बघा. आणि आंबाडीच्या भाजीची भाकरी कशी झालेली आहे तेही नक्की सांगा. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करायचा असेल म्हणजे तुमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावा असं वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग भेटूया आता पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.